मच्छीवाले मच्छी मच्छी बॉम्ब मच्छी वाघूर मच्छी मच्छीवाले मच्छीवाले चलो मच्छी मच्छी. किती रुपये किलो आहे म्हणलं भाऊ मच्छ्या? अच्छा एकशे सत्तर रुपये किलो. एकशे सत्तर रुपये किलो काय? अं, ठीक आहे. अं, मच्छी चांगली आहे का म्हणलं? ताज्या पाण्यातून आणलेली मच्छी आहे का म्हणलं ते आठ दहा दिवसापासूनच आहे? हा चांगली आहे ना मच्छ्या? हो म्हणलं मी स्वतः म्हणलं हे मच्छी पालन करतो. हा स्वतःचाच बिझनेस आहे मायावाला वावरात. हा तिथं म्हणलं तळं खोदलाय मी ना. हा त्याच्यातल्याच मच्छ्या भैया ताज्या ताज्या बिलकुल. हा आताच म्हणलं काढल्या ना, आताच आलो म्हणलं विकाले तुमच्या गावामध्ये. त्या स्वतःच्या तळ्यातल्या होय का मच्छ्या? अं, मग काही टेन्शन नाही आहे. अं, तर एक काम करा ना, अं, मच्छ्या म्हणलं चांगल्या दिसू राहिल्या म्हणले ताज्या ताज्या, तर दोन किलो देऊन द्या म्हणलं. दोन किलो का? तर एकशे चाळीस म्हणजे अं, तीनशे चाळीस रुपये होते म्हणलं तुमचे दोन किलो मच्छ्याचे. अं, द्या ना म्हणलं आता तीनशे चाळीस रुपये द्या, दोन किलो मच्छ्या घ्या. चाळीस रुपये होते का म्हटलं? तर भाऊ मी का म्हणतो, आता मायापाशी म्हणलं सध्या खिशामध्ये अं, तीनशे रुपये आहे. तर एक काम करतो, तीनशे रुपये घेऊन घ्या म्हणलं तुम्ही. त्याच्यानंतर पुढच्या फेरीला तुम्ही जेव्हा यान मच्छी विकाले तेव्हा म्हणलं नंतर चाळीस रुपये देऊन देईन. हो मायावाला काम आहे म्हणलं नवीन तुमच्या गावात. मी पहिल्यांदाच म्हणलं तुमच्या गावात मच्छी विकायला आलो आहे, मी तुम्हाला ओळखतही नाही. आता तुमच्यावर जर मी चाळीस रुपये उधार ठेवले तर मला कसं माहिती तुम्ही द्यानच म्हणून? हा अरे भाऊ काय गोष्ट करता हो तुम्ही? चाळीस रुपयासाठी म्हणलं बेमान होईन का माणूस? हा तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही कोणाला विचारा म्हणलं माझे नाव. हा बिलकुल म्हणलं मी कोणचा कसा माणूस आहे काय नाही, मी खरोखर देणार नाही का चाळीस रुपये तुमचे? तुम्ही विचारून घ्या ना कोणाले.
हा मच्छ्या घेतल्या का म्हणलं शिवलाल भाऊ?
मच्छ्या घेतल्या नाही म्हणलं अजून जबरू. ते मायापाशी म्हणलं एकशे सत्तर रुपये किलोच्या हिशोबाने दोन किलो मच्छ्या घेऊन आलो तुम्ही, पण चाळीस रुपये म्हणलं कमी पडले. तर भाऊ म्हणलं चाळीस रुपये उदाहरण ठेवू राहिला मायावर. तर त्याला सांगते का तू कमी बुवा ह्याच गावात लावा मी देतो म्हणून पैसे? हा सांग बरं थोडसा. पोरा मी का म्हणतो, या जो भाऊ आहे म्हटलं याच्यावर म्हटलं चाळीस रुपये उधार राहते मायावाले, ते दोन किलो मच्छ्या घेऊन राहिला या, तर ह्या गावातलाच आहे माणूस चांगला आहे का म्हटलं, पैसे देऊ शकते का?
भाऊ मी तसं काही सांगू शकत नाही तुम्हाला का पैसे देईन का नाही देईन, हे समोरची समोर म्हटलं तुमच्या इच्छेवर आहे. मी मच्छ्या द्यायचे आहे तुम्हाला ते उधार का नाही द्यायचं आहे तर. हा
ठीक आहे म्हणतो भाऊ, पहिले एक काम करा, तुमचं नाव सांगून द्या मला. काय नाव का? शिवलाल आहे, शिवलाल. ठीक आहे, शिवलाल आहे ना. तर पहिले मी गावातून म्हटलं मच्छ्या विकून येतो, गावातल्या लोकांना विचारतो या तुमच्या गावातला शिवलाल नावाचा जो माणूस आहे म्हटलं तो कसा काय बुवा? हा ते जर म्हणन का चांगला आहे बुवा, हा तर काही टेन्शन नाही, बिंदास तुम्हाला दोन किलो मच्छ्या देतो म्हटलं मी, ना चाळीस रुपये उधार बी ठेवतो म्हटलं तुमच्यावर, काही टेन्शन नाही, येतो म्हटलं मी पहिले तिकडून विकून. ठीक आहे भाऊ. सरपंच साहेब आता खूप दिवस झाले बुवा मटण खायलाच नाही भेटलं. माय बीन अं, करा ना बुवा, काही प्लॅनिंग करा ना. हा बोकड्याच्या मटणाची करू म्हणलं वावरात जाऊन पार्टी. हा हा झाले म्हणलं दोन तीन महिने झाले ना मटण खायला नाही भेटलं. देवलाल भाऊ अरे मटण खायचं आहे का तुले? मग त्याच्यात काय विचार करायचा आहे? येऊ दे शांताराम भाऊले. हा मग आम्ही त्याला विचारू करायची आहे बा मटण पार्टी, मग करून टाकू म्हणलं.
आपल्याला मटण पार्टी करायची आहे तर वावरातच करायची आहे. ते घरी काही मटण पार्टीत काही मजा येत नाही ना, ते हॉटेलवर बी मजा येत नाही. मस्त म्हणलं वावरात नाही म्हणलं मटेरियल पाणी की तिकडंच म्हणलं मस्त म्हणलं ते मटण पार्टी करू. हा तिकडं टेन्शन नाही राहत ना काही नाही. बस एक एक अड्डा आणून घेऊ म्हटलं. हा किंवा म्हणलं ते यार ची बोलून घेऊन येऊ. हा त्याच्याशिवाय म्हणलं ते मजा येत नाही ना. हा दारू पिल्याशिवाय कुठं मजा येते हो सरपंच साहेब सांगा तुम्ही आता. आता हे म्हणलं शांताराम भाऊ आल्यावरच बोलू आपण मटण पार्टीचं काय आहे ते तर. हा शांताराम भाऊ येऊ दे, पाहू म्हणलं काय आहे तर.
सरपंच साहेब काय म्हटलं देवलाल काका इकडं काय करू राहिले तुम्ही बसून? तिकडं मच्छी आल्या म्हटलं गावामध्ये विकाले, एक नंबर ताज्या ताज्या मच्छी आहे. मग तुम्ही इथं म्हटलं बसून आहे. हा घ्यायच्या आहे का मच्छी की? एकशे सत्तर रुपये किलो आहे म्हणते.
का मच्छी आले आहे का? कुठं आहे बे?
मच्छीवाला येऊ राहिला म्हणलं इकडं, तुम्हाला घ्यायचे आहे का आता बोला.
त्याला मच्छ्यावाले मच्छ्यावाले एकशे सत्तर रुपये किलो मच्छ्या मच्छ्या मच्छ्यावाले इकडे ये का मच्छीवाले, अं, इकडे ये म्हणलं, ये इकडे. हा बोला भाऊ. ते मच्छी म्हटलं चांगली आहे का ताजी ताजी? किती रुपये किलो दिली मच्छी? हो तुम्ही टेन्शन घेऊ नका, बिंदास राहा. मच्छी ताजी आहे म्हटलं ना, एकशे सत्तर रुपये किलो दिली आहे. आपला स्वतःचा व्यवसाय आहे म्हणलं मच्छी पालन. हा आपल्या स्वतःच्या तळ्यातली मच्छी आहे म्हणली, आपण कोणापासून विकत घेत नाही, म्हणून मच्छी म्हणलं आपली गॅरंटेड आहे. हो का देवलाल भाऊ, घेते का म्हणलं मच्छ्या? ते मटण फटन ते खात राहू म्हणलं नंतर. मच्छीवाला आलाय म्हणलं, ताज्या मच्छी आहे, घेतं का सांग? एकशे सत्तर रुपये किलो म्हणते. मग आता तू मटण पार्टी म्हणतोस ना, तर मच्छी घेऊन घेऊ म्हणलं पाच किलो. ठीक आहे ना सरपंच साहेब, आता ताज्या ताज्या मच्छी दिसू राहिल्या आहे तर करून टाकू म्हणलं मच्छीची पार्टी. हा आता मटण फटन नंतर खात बसू, मच्छीची पार्टीच करून टाकू ना. पण पहिलं शांताराम भाऊला येऊ द्या लागन ना. हा शांताराम भाऊला विचारायला लागन ना. नाही, शांताराम भाऊ आल्यावर म्हणलं शांताराम भाऊ म्हणन क- कायले घेतल्या मच्छ्या, म्हणून म्हणतो शांताराम भाऊले बोलून घ्या लागन पहिलं. मी का म्हणतो जबरू, तुझा शांताराम भाऊच्या घरी शांताराम बोले सांग का सरपंच साहेबांना भावा लवकर त्या चौकामध्ये बोलवलाय म्हणून, मच्छ्यावाला आलाय म्हणा, तर घ्यायच्या आहे म्हणा मच्छ्या सरपंच साहेबाले, तर बोलवलं म्हणा लवकर.
काय म्हटलं सरपंच साहेब, आता शांताराम काका आला म्हणलं इथं, काय तर तुम्हाला विचारून घ्या.
झालं का शांताराम भाऊ येऊन गेला भाऊ, तू ये म्हणलं समोर ये बरं, थोडीशी एक गोष्ट सांगायची आहे तुला, इकडे ये समोर. बोला आता सरपंच साहेब, काय वय सांगा. शांताराम भाऊ, देवलाल भाऊ म्हणते अं, दोन तीन महिन्यापासून मटण काही खायला भेटलं नाही म्हणते बोकड्याचं. तर मी म्हणलं बा येऊ दे म्हणलं शांताराम भाऊले, करून टाकू म्हणलं मटण पार्टी. तर आता म्हणलं ह्या मच्छीवाला दिसला तर काय करायचं बुवा, मच्छ्या घ्यायच्या का म्हणलं मटण आणायचं, ते तुले त्याच्यासाठी बोलवायला पाठवू राहिलो होतो. म्हणजे काय मटण पार्टी करायची होती का? हो शांताराम भाऊ, आता खूप दिवसाची म्हणलं आपली मटण पार्टी झाली नाही, तर करून टाकू म्हणलं वावरात जाऊन मटण पार्टी. आता वातावरण बी म्हणलं थंड आहे, पावसाळा चालू झाला, तर म्हणून तू येईल वा- वाट पाहणं चालू होती म्हणलं. तर आता मच्छीवाला दिसला गावामध्ये, तर ताज्या ताज्या मच्छ्या म्हणलं भाऊ अशी, तर मच्छ्या घेऊ का म्हणलं पाच एक किलो, करून टाकू म्हणलं मच्छी पार्टी वावरात. अं, ठीक आहे म्हणलं, आता तुमचं खूपच मन आहे म्हणलं हा मच्छी घेण्यात, तर मच्छी बी चांगली राहते ना. पण मच्छी चांगली का म्हणलं भाऊ, मच्छी ताजी मच्छी आहे का? शांताराम भाऊ, या भाऊचा म्हणलं स्वतः धंदा आहे म्हणलं, स्वतःच्याच वावरात ते तड खोदलाय म्हणलं ते मच्छी पालनसाठी, स्वतःच म्हणलं मच्छी पालनचा व्यवसाय बी करते वावरातला, स्वतःच्याच वावरातली मच्छी वय, कोणापासून विकत घेत नाही तो भाऊ, म्हणून ताजी मच्छी आहे म्हणलं.
कशी काय दिली म्हणलं भाऊ मच्छी? किती रुपये किलो आहे भाऊ? एकशे सत्तर रुपये आहे म्हणलं, एकशे सत्तर. स्वतःच्या वावरातली मच्छी होय. हा फ्रेश आहे म्हणलं, ताजी मच्छी आहे. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हा मच्छी काही तु- तुम्हाला अशी बेकार लागणार नाही, ताजी ताजी मच्छी आहे म्हणलं. आत्ताच म्हणलं पाण्यातून काढून आणली आहे. अबे शंकर, कुठं बे, कुठं म्हणलं इकडं? हा आमच्या गावामध्ये आता मच्छी विकणं चालू केलं का तू ना? हा कुठून आणल्या म्हणलं या मच्छ्या? पा मोठे पाटील, तुम्ही या भाऊले ओळखता का म्हणलं मच्छीवाल्या? शांताराम भाऊ माया सोबती होय ना या शंकर, लहानपणीपासून माझ्यासोबत शिकला म्हणलं दहावीपर्यंत, त्याला ओळखणार नाही का मी? लहानपणीचा सोबती होय का? पण तुमच्या सोबत्यापाची बा मच्छी एक नंबर आहे ते म्हणलं, स्वतःचा व्यवसाय करते म्हणलं भाऊ. हा ताज्या ताज्या मच्छ्या आहे म्हणलं भाऊ पाशी. मच्छ्या घेऊन राहिला का म्हणलं शांताराम भाऊ? हो मच्छ्या घेऊन राहिलो म्हणलं पाच किलो. ते मच्छी पार्टी करायची आहे आम्हाला वावरात जाऊन उद्या, म्हणून घेऊन राहिलो म्हणलं या भाऊ बच्चा. भाऊ म्हणते स्वतःचा तळा आहे म्हणते, स्वतःच्याच वावरात म्हणले अं, काढून आणतो म्हणते मच्छ्या स्वतःच्या तळ्यातल्या, तर घेऊन घेतो बा. हो बेले का शंकर, माया गावातल्या माया सोबतेलेच म्हणलं तू हा फसू राहिला का बे? हा तेले म्हणलं ह्या खराब पुरा मच्छी देऊ राहिला का बी तू? हा न ताज्या आहे म्हणतले का? हा शांताराम भाऊ याच्या मच्छ्या नको घेऊ म्हणलं शंकर बच्चा. ह्या लेखाचा कुठच्या बी म्हणलं त्या कुठून बी विकत आणते या मच्छ्या खराब खुराब न विकते म्हणलं गावोगावी जाऊन. काय गोष्ट करता म्हणलं मोठे पाटील? ह्या भाऊ म्हणते स्वतःचा तळा आहे म्हणते वावरात, अं, मच्छी पालन करतो म्हणते, नाताच म्हणते ताज्या पाण्यातून आणल्या म्हणते काढून मच्छ्या. च्या मायबीन ह्या भाऊ म्हणते हा बराच मंत्र मारते. अबे लेका शंकर, मायावाला गावात भेटलं का तुले? माया गावातले लोकच भेटले का म्हणलं फसवाले, ह्या खराब खुराब मच्छी द्यायले? चाल म्हणलं त्या समोरच्या गावामध्ये जा आणि तिकडे विक, माझ्या गावामध्ये त्या मच्छी नको विकू. जा लवकर. बरं झालं मी येऊन गेलो. अहो मोठे पाटील, आता मले काय माहित म्हणलं हे तुमचं गाव होय. हा नाही तर काय या भाऊले मच्छी दिले असते मी ना. बरं झालं दिल्या नाही भाऊ अजून मच्छ्या. आता समोर जातो म्हणलं, समोरच्या गावामध्ये विकतो. हा ठीक आहे ना, ते चाललो म्हणलं मी आता. बरं झालं मोठे पाटील तुम्ही येऊन गेले बा टायमावर, नाही तर तुमच्या ह्या सोबत्यापासून शंकरपासून आम्ही या खराब खुराब मच्छ्या घेत होतो बा मच्छी पार्टीसाठी. बरं झालं येऊन गेले. अरे बाबा शांताराम भाऊ आता दिसला म्हणून आलो, नाही तर तुम्ही तर आता मच्छ्या घेतच होते ना या शंकरपासून. हा चला बा आता जे झालं ते झालं, मला थोडंसं काम आहे म्हणलं. हा तुम्हाला पहा म्हणलं आता तुम्हाला काय करायचं आहे तर. हो, ठीक आहे आता पाहतो म्हणलं आता आम्हाला काय करायचं नाही काय नाही तर. जा म्हणलं तुम्ही, बरं झालं म्हणलं तुम्ही सांगून दिलं. जा तुम्ही तुमचे कामं करा. आता काय करायचं रे बाबा शांताराम भाऊ, आता मच्छ्या गेल्या म्हणलं चुलीत, आता मच्छी पार्टी काही जमत नाही. मग आता मटन मटन पार्टी करायची का, मटन आणायचं का म्हणलं बोकड्याचं? हो ना का शांताराम भाऊ, चला आता आपतच आली म्हटलं. मग आम्ही कशा म्हणलं ताज्या ताज्या मच्छ्या आहे म्हटलं, घेऊन घ्या पाच किलो ना मच्छी पार्टी करा म्हणलं वावरात जाऊन. चला ते नशिबात नाही आहे. देवलाल भाऊ, सरपंच साहेब, तुम्ही कायले टेन्शन घेता शांताराम भाऊ राहिल्यावर? अरे आत्ताच म्हणलं बाजारात जातो, मच्छी बाजारात, तिथून म्हणलं पाच किलो चांगल्या ताज्यावाल्या मच्छी आणून घेतो. त्याच्यात काय मोठी गोष्ट आहे, खायच्या म्हणजे खायच्या मच्छ्या. हा मच्छी पार्टीच करायची ना आपल्याला वावरात जाऊन. मग आताच म्हणलं बाजारात जातो, आणून घेतो म्हणलं पाच किलो मच्छी.
हो तसंही जमते म्हणलं शांताराम भाऊ, मच्छी बाजारात गेलो पाच किलो मच्छी आणल्या तेही जमते ना. तिथं म्हणलं शंभर दुकान राहते मच्छीचे, हा तिथून म्हणलं ताजी ताजी मच्छी पाच किलो आणून घेऊ. तर मी काय म्हणतो आता आपल्याला मच्छी पार्टी म्हणलं वावरात करायची आहे ना? हा करायची आहे ना वावरात? कोणाच्या करता म्हणलं वावरात मच्छी पार्टी? देवलाल भाऊ तुझ्या वावरात करतो का सरपंच साहेब तुमच्या वावरात करता का माझ्या वावरात वावरात करता? काम तो शांताराम भाऊ तुझ्या वावरात जागाही चांगली आहे, हा झाड बी आहे म्हणलं मस्त आणि कोटा आहे म्हटलं आणि विहीर बी आहे जवळच, पाण्याला काही टेन्शन नाही आहे. अं, तुझ्या वावरातच करून घेऊन म्हणलं त्या आंब्याच्या झाडापाशी. ठीक आहे मग आता माया वावरात तर माया वावरात. तर मी काय म्हणतो हा झबरून मी जातो म्हणलं मच्छी बाजारात, मच्छी आणून घेतो म्हणलं पाच किलो. हा ना तुम्ही जा म्हणलं देवलाल भाऊ तुम्ही न झुम्मर तुम्ही तिघं जा म्हणलं, साफसफाई करून ठेवा, सगळं मटेरियल घेऊन जा तिथं, ते गंज फंज काय आहे तर गॅस हंडागी मटेरियल पाणी ते तिखट मिकट काय तर सगळं म्हणलं मटेरियल घेऊन जा तुम्ही वावरात, आम्ही आणतो म्हणलं मच्छी. तसं करतो मग तिघं म्हणलं आम्ही मटेरियल पाणी घेऊन तयार राहतो, वावरात काही जात नाही डायरेक्ट. तुम्ही येत म्हणतो आम्ही गावातच थांबतो म्हणलं त्या रोडवर, हा तुम्ही आले तर सोबतच निघून जाऊ म्हटलं सगळं मटेरियल पाणी घेऊन. ठीक आहे सरपंच साहेब, मग आता आम्हाला बाजारात जायचं आहे मच्छी आणायला, तर गाडी म्हणलं हा गाडी बाहेर आहे का म्हणलं तुमची? पेट्रोल टाकू नका गाडीमध्ये? तर भाऊ आपल्या गाडीची टँक पेट्रोल ना फुलच राहते, काही टेन्शन घेऊ नको, गाडीला चाबी आहे ना बाहेरच गाडी आहे. हा जा म्हटलं गाडी किक मारा ना चालली जा, लवकर म्हणलं एक दोन घंट्यात वापस या. चाल बरं झबरू लवकर म्हणलं ते सरपंच साहेबाची गाडी घे, चाल बरं मच्छी बाजारामध्ये लवकर म्हणलं ते ताज्या ताज्या म्हणलं पाच किलो मच्छी आणून घेऊ मस्त म्हणलं आज मच्छी पार्टी करू वावरात मायावाल्या. हा चाल लवकर.
अबे बारक्या कल्ला वल्ला कर ना बे. हा कशा खबर म्हणलं आपल्या मच्छ्या, कल्ला तर कर. हा मच्छी घ्या मच्छी, मच्छी घ्या मच्छी, असा कल्ला तर कर, कर ना कल्ला. हा लोक आले पाहिजे ना मच्छी घ्यायले. मालक सकाळपासून कल्ला करू आला ना, मच्छ्या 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 मच्छ्या. अरे तोंड दुखून गेलं, गळा सुकून गेला म्हटलं पाण्यानं, पाणी भेटून नाही राहिलं तरी म्हणलं तुम्ही कल्ला कराच म्हणता. हा किती कल्ला करू, अरे गिऱ्हाईक येऊच नाही राहिले मच्छ्या घ्यायले, तर मी काय करू? हा इथं म्हणलं लाऊडस्पीकर लावू का आता? अबे वाक्या अबे तसा कला नाही करा लागत. मी सांगू का तुले कसा कला करा लागते तर? मग करशील का म्हणलं तसा कला? मी सांगतो पहिले तुले, सांगू का? सांगा मग कसा कला करा लागते सांगा. मच्छीवाले ताजी मच्छी, बाम मच्छी, ताजी मच्छी, मच्छीवाले बाटूर मच्छी, ताजी मच्छी, वाघूर मच्छी, बाम मच्छी, मच्छी ले लो मच्छी ले लो, या या मच्छी ले लो. पाय बेले का बारक्या, आले का नाही कस्टमर? अबे असा कला करा लागते, तू कसा कला करे बोला म्हटलं भाऊ.
किती रुपये किलो दिल्या म्हणलं मच्छ्या?
काजी फक्त दीडशे रुपये किलो. ताज्या मच्छ्या म्हणलं पाण्यातून काढलेल्या आहे, दीडशे रुपये किलो फक्त.
मच्छ्या काऊन म्हणलं अशा दिसू राहिल्या पांढऱ्या पांढऱ्या, कोणत्या मच्छ्या काळ्या पांढऱ्या हे काऊन? हा अशा काऊन म्हणलं लय दिवसाच्या मच्छ्या आहे का? हा किती आठ दहा दिवसाच्या आहे का म्हणलं आजच्याच होय?
काकाजी अहो आजच म्हणलं त्या पाण्यातून काढून आणल्या मच्छ्या. हा तुम्हाला काय म्हणलं या मच्छ्या अं, लय दिवसाच्या दिवस राहिलाय का? अहो आजच म्हणलं ताज्या मच्छ्या त्या ताज्या.
अहो ताज्या मच्छ्या नाही वाटवल्या बा मला या. हं? ताज्या नाही वाटवल्या बा, अंदाज असं वाटवला मला शेक चाललाय. ताज्या मच्छ्या नाही, दोन तीन दिवसाच्या मच्छ्या वया.
काकाजी काय तुमची परख आहे म्हटलं. अरे दोन तीन दिवसाच्या मच्छ्या अशा राहते का? हा पहा ना त्या मच्छ्या म्हणलं ताज्या ताज्या बिलकुल म्हणलं आता पाण्यातून काढलेल्या अशा वाटू राहिल्या आणि तुम्ही म्हणता दोन तीन दिवसाच्या मच्छ्या. अरे नाही ना, तुम्हाला पटत असेल तर घ्या बा, नाही समोर जा, भरपूर दुकान आहे म्हणलं मच्छीचे. शांताराम काका आता आपण आलो आहे म्हणलं मच्छीच्या बाजारात. आता हे एकच दुकान आहे का? हा चाल ना म्हणलं समोर पाहू म्हणलं दुकान भरपूर आहे. हा तिकडं पसंत येईन तर तिकडं मच्छ्या घेऊ. हा भरपूर दुकान आहे, चाल. ठीक आहे म्हटलं तुम्ही जा बंद्या मच्छी बाजारात तुम्हाला अशी मच्छी भेटत नाही आपल्या दुकानावर जशी आहे तशी मच्छी तुम्हाला भेटणार नाही. तुम्हाला वापस याच लागेल माझ्या दुकानावर. ठीक आहे या म्हणलं तुम्ही काकाजी पाहून या, ब- बंद मच्छी बाजार पाहून या.
ठीक आहे, पहिलं पाहून येतो म्हणलं मच्छी बाजारात कशा का मच्छी आहे, कोणत्या ताज्या आहे, काय आहे, किती रुपये किलो आहे, तर पहिलं पाहून येतो. त्याच्यानंतर पाहू म्हणलं तुमच्या दुकानावर यायचं आहे आम्हाला का नाही यायचं आहे तर. ठीक आहे, चालेल झबरू, चाल बरं समोर चाल बरं. बोला भाऊ, काय मच्छी देऊ का? एक नंबर मच्छी आहे मला, सगळ्या क्वालिटीच्या मच्छी आहे आपल्या दुकानावर. जे पाहिजे ते मच्छी भेटून आपल्या दुकानावर, काही टेन्शन घेऊ नका. पुऱ्या ताज्या मच्छी आहे. आता म्हणलं पोरानं त्या तळ्यातून काढून आणलेले आहे. बस आपलं पोरगच म्हणलं मच्छ्या पकडायला जाते. हा पाहिजे का सांगा? पहिलं काकाजी पाहतो म्हणलं पहिलं मच्छी कसे आहेत, त्याच्यानंतर सांगतो तुम्हाला. हा पसंत आले आता घेऊ, नाही तर म्हणलं समोर दुकान आहेच. हो ठीक आहे भाऊ, पहा मला आरामशीर पहा, पाहिले काही पैसे लागत नाही. पहा पहा आरामशीर पहा.
शांताराम काका मच्छ्या तर मला चांगल्या दिसू राहिल्या म्हणलं भाऊजी मच्छ्या. हा ना क- सगळ्या मच्छ्या भेटन बी इथं. हा सगळ्या क्वालिटीच्या मच्छी आहे. बाम मच्छी आहे, वाघूर मच्छी आहे, ते टे- टेटरी मच्छी आहे, सगळ्या म- भाजल्या मच्छ्या दिसू राहिल्या मला इथं. सगळ्याच मच्छ्या दिसू राहिल्या.
मच्छ्या तर सगळ्या दिसू राहिल्या मला जबऱ्या, पण पहिलं पाहू तर दे बे. हा पहिलं पाहा लागेल ना, पाच किलो मच्छी घ्यायचे आहे ना, मग पाहा लागेल ना पहिलं कोणत्या चांगल्या आहे आणि कोणत्या आहे तर. भाऊ तुम्ही बिंदास म्हणलं बिना टेन्शन ना मच्छ्या घेऊ शकता माझ्या दुकानावरून. त्या मच्छ्या मला शिऱ्या साऱ्या आहे नाही, ताज्या मच्छ्या ताज्या. आजच म्हणलं तळ्यातून काढून आणलेल्या मच्छ्या होय ना. आजपर्यंत म्हणलं दहा वर्ष झाले मी धंदा करू राहिलो या मच्छी बाजारात, अजूनपर्यंत म्हणलं कोणानं कंप्लेंट केली नाही. हो मच्छ्या चांगल्या दिसू राहिल्या म्हणलं काकाजी, मच्छ्या म्हणलं चांगल्या दिसू राहिल्या तुमच्या दुकानावरच्या. अं, किती रुपये किलो दिली म्हणलं ते अं, बाम मच्छी? अहो काय म्हणलं काकाजी ते बाम मच्छी खाता? अरे वाघूर मच्छी खा ना हो. हा वाघूर मच्छी एक नंबर आहे ना. हा न चांगले आहे म्हणलं. हा बिलकुल म्हणलं आत्ता म्हणलं अर्ध्या घंट्या पहिले आणले त्या वाघूर मच्छी. हा जास्त काय रुपये किलो नाही, एकशे नव्वद रुपये किलो आहे फक्त वाघूर मच्छी, एकशे नव्वद रुपये किलो. बापरे, एकशे नव्वद रुपये किलो आहे का वाघूर मच्छी? नाही हो, कमी करा ना थोडं. हा पाच किलो पाहिजे ना. हा म्हटलं भाऊ आपलं काम आहे म्हणलं सीधं सीधं, तुम्ही पाच किलो घ्या, दहा किलो घ्या, नाही तर पन्नास किलो मच्छ्या घ्या. हा तुम्हाला एकशे नव्वद रुपये किलोच्या हिशोबानंच मच्छ्या भेटन, नाही तर मग म्हणलं मच्छ्या भरपूर आहे इथं, दुसऱ्या मच्छ्या घ्या. बा मच्छी आहे, टेटरी मच्छी आहे, हा सगळ्या आहे आपल्याकडे. नाही नाही नाही, त्या बाकीच्या मच्छ्या नाही पाहिजे आपल्याला, ते वाघूर मच्छी चांगली दिसू राहिली आहे ना. हा तेच द्या म्हणलं आता, पाच किलो द्या म्हणलं, पाच किलो. ठीक आहे, पाच किलो ना. हा, ठीक आहे. काही आणला का थैला? तुला आणला का? हो म्हटलं काकाजी थैला आणलाय, पहिलं तुम्ही पन्नीमध्ये द्या ना. हा पन्नीत द्या, त्याच्यानंतर म्हणलं थैल्यात टाकतो त्या, वास येते नाही थैल्याची, पन्नीत द्या म्हणलं पॅक करून पहिलं पाच किलो. ठीक आहे ठीक आहे, देतो म्हणलं.
काकाजी बरोबर पाच किलो मच्छी दिले आहे का म्हणलं कंची मारली म्हणलं काट्यामध्ये पाच किलो आहे ना मच्छ्या? अहो भाऊ तुम्ही गावात जा, कोणाच्या घरी वजन काटा असन तिथं म्हणलं तुम्ही या पाच किलो मच्छ्या मोजून पाहिजा ना. हा त्याच्यानंतर मला सांगा म्हणलं येऊन का खरोखर म्हणलं काटा मारला का नाही मारला तर. ठीक आहे, पैसे दिले म्हणलं तुम्हाला या मच्छीचे म्हणलं पाच किलो मच्छीचे पैसे दिले म्हणलं सगळे. हो म्हटलं भाऊ दिले म्हणलं तुम्ही पैसे मच्छीचे पैसे म्हणलं पुरे दिले. चाल म्हणलं जबरो अजून काय घ्यायचं आहे काही सांगितलं आहे का अजून?
काय घ्यायचं आहे म्हणजे काही सांगितलं तर नाही अजून. हा बाकी काय फक्त मच्छी घ्यायचे आहे फक्त आपल्याला, बाकी काय सांगितलं आहे?
चाल बरं लवकर जबरू टाइम झाला का? हा तिकडे म्हणलं आपली मच्छी पार्टी बी चालू झाल्या पाहिजे ना. चाल चाल लवकर चाल. I mean Devlal भाऊ शांताराम भाऊ नाही आले का झबऱ्या मच्छी बाजारात मच्छी आणायला गेलाय, अजून यायचा याचा पता नाही. इथं म्हणलं दोन वाजून गेले, इथं आपण सगळं मटेरियल आणून ठेवलं आहे, गॅस अंडा आहे, गंज आहे, गुंड आहे, म्हटलं सगळं मटेरियल आहे, तेलाची डबकी आहे, इथं येईन कवा हे? हो ना सरपंच साहेब वेळ तर लय झाला. हा अकरा वाजताच गेले आणि ते आता दोन वाजले ना, तीन घंटे जास्त झाले ना. आपण मच्छी पार्टी करू कवा? संध्याकाळी? संध्याकाळी कुठं मजा येते का? अंधार वंधार राहते जवळ सगळं, लाईट पाणी नाही तिथं. अरे बाबा कुठं रे बाबा हे काय हो म्हणलं गंज गुण गॅस हंडा शेगडी माबी या थैल्यामध्ये मटेरियल तेलाची डबकी कुठं रे बा कुठं हो सरपंच साहेब कुठं म्हटलं? कुठे पाटील तुम्हाला माहित नाही आहे का? ते मग आणि म्हणलं तुमच्या सोबत्यापासून शंकरपासून त्या मच्छ्या घेऊन आलो होतो ना आम्ही पाच किलो, त्या मच्छी पार्टीसाठीच होय. आता शांताराम भाऊ न जबरा गेला म्हणलं मच्छी बाजारात ते मच्छी आणण्यासाठी, त्याच्यासाठी म्हणलं आता वावरात चाललो आहे हे सगळं मटेरियल घेऊन, तिथं मस्त मस्त की मच्छी पार्टी करतो आम्ही. वावरात आहे का मच्छी पार्टी? मग आता तर म्हणलं दोन वाजले न मच्छी पार्टी कवा करा ना तुम्ही? माय बी थोस विचार चालू आहे म्हणलं मोठे पाटील, शांताराम भाऊचा याचा काही पता आहे नाही. हा इथं म्हणलं दोन वाजून गेली ना मच्छी पार्टी कवा होईन? हा संध्याकाळच्या पहिले म्हणलं मच्छी पार्टी होऊन तयार पाहिजे, हा घरी येणं झाल्या पाहिजे ना, हा पाण्या पावसाचं. पहा भाऊ आता तुम्हाला काय वाटते तर. हा चालतो मग आता, हा करा म्हणलं तुम्ही मच्छी पार्टी करा. चालेल शिवलाल चाल लवकर. अरे बाबा शांताराम भाऊ काय वय ये, अकरा वाजता गेला त्या मच्छी आणाली बाजारात, इथं दोन वाजले ना, कवा करू आपण मच्छी पार्टी? आता सरपंच साहेब घरची खेती होय का ते? हा मच्छी बाजारात गेलो तर मच्छ्या डायरेक्टच आणणं होते का? हा मच्छीची दुकानं घुमा लागते, कुठं मच्छ्या चांगल्या राहते कुठं खराब राहते. तर पहिलं मच्छ्या पाहिल्या म्हणलं एक दीड घंटा, हा इकडे तिकडं गेलो पहिलं चांगल्या चांगल्या दुकानं आहेत, मग टाइम नाही होत का? का पण आता शांताराम भाऊ दोन वाजले ना, मग आता वावरात जाणं, तिथं म्हणलं तयारी करणं, हा साफसफाई करणं, मग मच्छी पार्टी होईन का आज? काय बिन का आता का मच्छी पार्टी करायला का एवढा वेळ लागते बाबा? हा काय आपल्याला वीस तू पेटावं लागते, काड्या जमा करावं लागते, हा गॅस अंडा आहे, शेगडी आहे तयार, हा पाणी पाण्याची सगळी सोय आहे म्हटलं तिथं, हा कराच का लागते? हा कोटा तर तयारच आहे आपला, हा नाही तर झाडाखाली बनवू. चला आता काही भैसबाजी करू नका, इथं टाइमपास उराला आहे. हा लवकरात लवकर म्हणलं वावरात पोहोचायचं आहे न मच्छी पार्टीला सुरुवात करायची आहे. चला लवकर, कधी आपण ना मच्छी पार्टी केली नाही. चला चला.
सगळं तयार आहे का म्हणलं सरपंच साहेब? सगळं मटेरियल घेतलं ना? आता तूच फोन घे ना बाबा शांताराम भाऊ, तू एक्सपर्ट माणूस आहे या पार्टीतला. हा तुला मटन पार्टी, मच्छी पार्टी, खेकडा पार्टी, तुला सगळ्या पार्टीमध्ये तू एक्सपर्ट आहे ना. तू फोन घे बाबा मटेरियल आम्ही एवढा आणलाय. काय काय आणलं रे बा पाहू द्या बरं. अं, गॅस अंडा, शेगडी ठीक आहे. अं, इकडं म्हणलं थैला, थैल्यात म्हणलं सगळं मटेरियल. तिकडं म्हणलं तेलाची डबकी, गन गुंड. पण या थैल्यामध्ये म्हणलं सगळं मटेरियल आणलं का? हळद, मीठ, तिकडं म्हणलं अं, जिरं विरं सगळं, मीठ पाणी सगळं म्हणलं, ग्रेव्ही फ्रेव्ही सगळं, हळद लसण आणलं आहे का सगळं? सांबार वबार मिरच्या वरच्या सगळं घेतलं का थैल्यात? शांताराम भाऊ त्याची तू टेन्शन काही घेऊ नको, सगळं थैल्यामध्ये सगळं मटेरियल आहे. हा एकूण एक मटेरियल आहे, आपल्याला काही घरी वापस यायला लागत, सगळं मटेरियल घेतलं आहे. ठीक आहे, मग आता सगळं घेतलंच आहे म्हणता तर चला ना मग आता पाण्या पावसाचा मोसम बी उरायला आहे, सात वाजेपर्यंत आपण घरी आल्या पाहिजे ना मच्छी पार्टी उरकून. हा चला मग लवकर या म्हटलं मित्रांनो. हा मच्छी आणली म्हणलं पाच किलो. आता मच्छी खायचं म्हणलं खूप मन होतं म्हणलं आमचं, तर आणली म्हणलं बाजारामध्ये गेलो, मच्छी आणली पाच किलो चांगली. हा ना आता म्हणलं वावरात चाललो मच्छी पार्टी करायला, पण तो मच्छी पार्टीचा व्हिडिओ म्हणलं तुम्हाला आज काही पाहायला भेटणार नाही, तो उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटन. ठीक आहे, म्हणून म्हणतो व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. तर भेटू म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मच्छी पार्टीच्या. तेव्हापर्यंत नमस्कार.